काँग्रेसचे आमदार भाई जगताप आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत.
त्याला विचारा.
भाई, खूप खूप स्वागत साम टीव्ही मराठीमध्ये.
अरे परत परत आला तू यार.
महापौर नेमका कोणाचा बसेल मग?
काँग्रेसचा बसेल. काँग्रेस स्वबळावर लढल्याच्या नंतर काँग्रेसचा महापौर बसेल. आणि समजा चुकून आम्हाला कमी पडलं तर पोस्ट इलेक्शन कुणाबरोबर जायचं हे काँग्रेस ठरवून घेईल.
शिवसेना जी तुमच्यासोबत होती, ठाकरे गट जो तुमच्यासोबत होता महाविकास आघाडीमध्ये, तो कुठेतरी आता तुम्हाला अं, लांब करतोय का असं वाटतंय का? कारण आता संजय राऊत देखील म्हणतात की युती जी आहे ती होणार आहे दोन्ही भावांची, पण जी अं, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि तुम्ही महाविकास आघाडीमध्ये एकत्र होतात, अडीच वर्ष सत्ता होती, आता काय असं झालं की आता ठाकरे गट तुम्हाला लांब करतोय?
नाही, आम्हा काँग्रेसला कोणी लांब जवळ करण्याची काही आवश्यकता नाही. काँग्रेस एकशे चाळीस वर्षाची आहे. आणि जेव्हा असले प्रश्न विचारता तेव्हा स्वतःचा होमवर्क जरा चांगला करून या. कॉर्पोरेशनमध्ये आम्ही नव्हतो एकत्र, आम्ही विरोधातच होतो. नाही, हा पण नाही, पूर्ण ऐकून घे. त्यामुळे हा विषयच येत नाही किंवा हा प्रश्नच तयार होत नाही. पण तरी सुद्धा माहिती करता तुमच्या या मुंबईमध्ये दोनशे सत्तावीस जागा लढणारा काँग्रेस हा एकमेव पक्ष आहे. याच्या अगोदर आता जे जे कोण बढाया मारतात आहेत ना, त्यांनी दोनशे सत्तावीस जागा कधी लढल्या नाहीत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
ते तुम्ही ठरवा. त्यामुळे काँग्रेस याच्या पूर्वी दोनशे सत्तावीस लढले, आता सुद्धा आम्ही स्वबळावर लढावं असं आमचं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे.